नमस्कार, मी सुप्रिया. सुप्रियाज रेसिपीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज मी मैद्याची करंजी न बनवता रव्याची करंजी बनवली आहे. अतिशय खुसखुशीत अशी ही करंजी बघू शकता, अतिशय सुंदर अशी ही करंजी होते. बिलकुल याचं आवरण सॉफ्ट असं होत नाही आणि भरगच्च अशी भरलेली ही करंजी आपण पाहूयात. तर सर्वप्रथम इथे दोन ग्लास रवा घेतलेला आहे. रवा बारीक नाही म्हणून एकदा मिक्सरवर फिरवून घेतलेला आहे. दोन ग्लास रव्याच्या करंज्या करणार आहे. तर दुसरा ग्लास मी मिक्सरच्या छोट्या भांड्यात घालून घेतलेला आहे आणि तो पण एकदा फिरवून घेतलेला आहे. आणि एक छोटी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि किंचित असं मीठ घालून घेतलेलं आहे. थोडी वेलची पूड घातलेली आहे. आणि हे जे सर्व मिश्रण आहे ते आपल्याला पूर्ण कोरडंच असताना एकजीव करून घ्यायचं आहे. तर ह्या रव्याच्या करंज्या खूप दिवस अगदी छान राहतात, खुसखुशीत राहतात. इथे बघू शकता साजूक तूप गरम करून घेतलेलं आहे आणि इथे चार टेबलस्पून इथे मी तूप वापरलेलं आहे. आणि हे आधी खूप गरम आहे त्यामुळे मी चमच्याच्या साहाय्याने याला मिक्स करून घेणार आहे. आणि व्यवस्थित अशा पद्धतीने हातानेच आता याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे मोहन आपल्याला व्यवस्थित या रव्याला लावून घ्यायचं आहे. तर अतिशय रव्याच्या करंज्या एकदा तरी ट्राय करून पहा. याची मूठ वळल्या जाते, अतिशय मोहन व्यवस्थित असं पडलेलं आहे. आणि इथे मी दूध घेतलेलं आहे. दूध गरम करून कोमट करून थंड करून घेतलेलं आहे आणि याला जवळपास जसं लागेल तसं याला आपल्याला मळून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे आपलं गव्हाचं पीठ असतं पोळीसाठी आपण भिजवतो तशाच पद्धतीने आपल्याला हा रवा भिजवून घ्यायचा आहे. तर रवा जास्त दूध शोष शोषून घेतो त्यामुळे थोडंसं जरा पातळच भिजवून घ्यायचं आहे, नाहीतर करंजीला तसं मिश्रण घट्टच हवं असतं आणि करंजी त्यामुळे कुरकुरीत होते. हे जे आवरण आहे ते अगदी संपेपर्यंत आपलं छान क्रंची राहतं, खुसखुशीत अशी ही करंजी तयार होते. तर बघू शकता व्यवस्थित असं याला मिक्स करून घेतलेलं आहे आणि याला छान मळून घ्यायचं आहे, आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, कारण याच्यामध्ये मी बिलकुल मैदा वापरलेला नाही. आणि याला आपल्याला जवळपास पाच ते सहा तास भिजू भिजून घेणार आहे मी. इथे बघू शकता दोन वाटी खोबऱ्याचा खीस, एक वाटी रवा, एक वाटी मिल्क पावडर आणि एक वाटी पिठी साखर घेतले आणि थोडे dry fruits घेतलेले आहेत. तर दोन वाटी खोबरं आणि एक वाटी रव्यासाठी एक वाटी पिठी साखर खूप होते, कारण मिल्क पावडर पण थोडीशी गोडच आहे. मिल्क पावडर ऑप्शनल आहे, नाही घातले तरी हरकत नाही. आणि जे दोन वाटी खोबरं आहे ते व्यवस्थित असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे.
छान हे बघू शकता लालसर कलर येईपर्यंत मंद आचेवर मी याला भाजून घेतलेला आहे. म्हणजे करंजी खूप दिवस टिकते, करंजीला वास लागत नाही. आणि हा जो बारीक रवा आहे तो मी घेतलेला आहे, मोठाच रवा एकदा मिक्सरवर फिरवून घेतलेला आहे. तर एक वाटी रवा घेतलेला आहे आणि व्यवस्थित छान पद्धतीने थोडंसं एक चमचा तूप ॲड केलेलं आहे या रव्यामध्ये. आणि हा जो रवा आहे हा छान अगदी लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. त्यामुळे करंजी टिकायला मदत होते आणि चवीलाही खूप छान लागते. रवा कचकच लागत नाही करंजीमध्ये. बघू शकता हे भाजलेलं मिश्रण एका ह्याच्यात काढून घेतलेलं आहे. आणि बघू शकता इथे थोडेसे बदाम कापून घेतलेले आहेत, बघू शकता काजू आहे आणि पिस्ता आहे. तुम्हाला ॲड करायचे असेल तर करू शकता, ऑप्शनल आहे. नाही dry fruits घातले तरी हरकत नाही, पण करंजीची चव छान वाढते. आणि अशा पद्धतीने हे जे dry fruits आहेत ते व्यवस्थित अशा पद्धतीने थोड्याशा तुपावर आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. थंड करण्यासाठी बाजूला ठेवून दिलेले आहेत. आता बघूयात हे करंजीचं मिश्रण पाच ते सहा तास छान भिजलेलं आहे. बघू शकता याला जेवढं भिजेल तेवढं छान करंजी होते आणि अतिशय मऊ झालेलं आहे. तरीसुद्धा मी याला एकदा मिक्सरवर फिरवून घेणार आहे, जेणेकरून हे लाटायला सोयीस्कर जावं आणि हे पीठ अधिकच मऊ मऊ बनावं. तर अशा पद्धतीने याला मिक्सरवर मी फिरवून घेणार आहे. मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे आणि छोटे छोटे पीसेस एकदा फूड प्रोसेसवर फिरवलं तरी हरकत नाही. आणि अशा पद्धतीने बघू शकता किती सॉफ्ट असा लोण्यासारखा गोळा झालेला आहे. आणि हे जे दुसरं पीठ आहे अशाच पद्धतीने मी सगळं पीठ मिक्सरवर काढून घेतलेलं आहे आणि छान मळून याचे चार गोळे तयार केलेले आहेत. तर इथे कॉर्नफ्लोअर घेणार आहे मी साटा बनवण्यासाठी. तर दोन चमचे कॉर्नफ्लोअर वापरलेला आहे आणि दोन चमचे कॉर्नफ्लोअरला एक चमचा तूप खूप होतं. आणि अशा पद्धतीने हे जे कॉर्नफ्लोअर आणि तूप आहे हे व्यवस्थित अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या करंज्या अधिकच छान होतील. आता बघू शकता खोबऱ्याचा खीस आणि रवा हे मिक्स करून घेतलेलं आहे आणि यामध्येच पिठी साखर घातलेली आहे. मिश्रण पूर्ण थंड झाल्यावर मगच पिठी साखर घालायची आहे. गरम असताना घातलं तर याला पाणी सुटेल. पिठी साखर, रवा आणि खोबरं व्यवस्थित अशा पद्धतीने मिक्स करून घेतलेलं आहे. आणि याच्यामध्ये मी जवळपास चार चमचे मिल्क पावडर घालून घेतलेली आहे, जेणेकरून थोडी खव्यासारखी टेस्ट यावी करंजीला. आणि अशा पद्धतीने थोडी वेलची जायफळ पूड ॲड करून घेतलेली आहे आणि किंचित मीठ घालून घेतलेलं आहे. आणि बघू शकता हे जे dry fruits आहेत व्यवस्थित खलबत्त्याच्या साहाय्याने कुटून घेतलेले आहेत मी, जेणेकरून मिश्रण छान एकजीव व्हावं. जे मोठे मोठे dry fruits होते ते पण थंड झाल्यानंतर कुटून घेतलेले आहेत. आणि अशा पद्धतीने हे जे करंजीचं सारण आहे ते खूप छान तयार झालेलं आहे. जवळपास एक महिनाभर हे टिकते. तर तुम्ही करंजी बनवायच्या आधीच हे सारण भरून बनवलं तरी हरकत नाही. तर चार गोळ्यामधला एक गोळा घेतलेला आहे आणि व्यवस्थित अशा पद्धतीने याला मी लाटून घेणार आहे. तर बघू शकता रव्याची आहे म्हणून वाटतच नाही. शक्यतो जितका मैदा टाळता येईल तितका टाळायचा आहे, पण ही करंजी अतिशय छान लागते, महिनाभर खुसखुशीत राहते, संपेपर्यंत मऊ पडत नाही. एकदा तरी ट्राय करून पहा. आणि अशा पद्धतीने ही जी पोळी आहे जेवढी तुम्हाला पातळ लाटता येईल तेवढी लाटून घ्यायची आहे. साईडनं क्रॅक गेले तरी हरकत नाही. आणि बघू शकता याला मी छान साटा लावून घेणार आहे. साट्याचाही जास्त वापर करायचा नाही, पण चार पोळ्याला हा साटा भरपूर व्यवस्थित पुरतो. आणि अशा पद्धतीने याला व्यवस्थित पुसून घेऊन आपल्याला साटा लावून घ्यायचा आहे. तर बघू शकता जास्तही साटा नाही लावलेला मी, आणि व्यवस्थित असं फोल्ड करत करत याची याचा एक रोल आपल्याला बनवून घ्यायचा आहे. तर रोल व्यवस्थित असं प्रेस करत करतच पोकळी न राहू देता याला छान मी हाताच्या साहाय्याने प्रेस करत करतच व्यवस्थित हा साटा सगळीकडे आतून लाव लागलेला आहे. प्लॅटफॉर्म स्वच्छ करून घेतला की त्याच्यावर कामे करायला सोपे जातात. एक एक बोटाचं माप घेऊन मी सगळ्या ज्या गोळ्या आहेत ते एकसारखे करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने बघू शकता, अशा पद्धतीने केल्यावर सगळे सगळ्या करंज्या सारख्या होतात. तर तुम्हाला थोड्या अजून मोठ्या हव्या असतील तरी तुम्ही बनवू शकता. जशा करंज्या मोठ्या छोट्या त्या त्या पद्धतीने तयार करून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने एवढे सगळे गोळे तयार झाले आहेत. एक करंजी लाटून दाखवते. तर बघू शकता मैदा न घालतासुद्धा व्यवस्थित अशा पद्धतीने हा रवा भिजलेला आहे. मिक्सरवर काढून घेतल्यामुळे अधिकच मऊ झालेला आहे. आणि जेवढी याची पातळ पारी करू आपण, याची पातळ पुरीसारखी लाटून घेऊ तेवढ्या करंज्या छान होतात. तर अशा पद्धतीने ही पुरी आपली लाटून झालेली आहे. अशा चार पाच पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत मी. आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे. थोडीशी जाड वाटली म्हणून परत एकदा मी लाटणं फिरवलं आहे यावर. तर हे जे मिश्रण आहे किंवा जे सारण म्हणू शकतो, एका हाताने कडेला न जाऊ देता व्यवस्थित अशा पद्धतीने भरून घ्यायचं आहे. शक्यतो सारण भरगच्च भरलेलं असावं, म्हणजे करंजी खायला छान लागते. साईडनं पडलेलं सारण व्यवस्थित करून घेऊन पाण्याचा हात लावलेला आहे मी. पाण्याचं बोट लावणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून करंजी सुटत नाही. तर अशा पद्धतीने व्यवस्थित अशा पद्धतीने याला चिकटून घ्यायचं आहे.
तर प्रेस करत करतच छान करंजी आपल्याला बनवून घ्यायची आहे. ही साईज मला अगदी योग्य वाटते, जास्त मोठी नाही, जास्त छोटी नाही. परत करंजी वर उचलून परत एकदा व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे, म्हणजे करंजी तेलात सुटत नाही. आणि फिरकीच्या चमच्याने याला छान आपल्याला फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून छान करंजीचा आकार तयार होईल. अशाच पद्धतीने मी सगळ्या करंज्या बनवून घे घेतलेल्या आहेत. म्हणजे पाच सहा पाच सहा बनवायच्या आणि तळून घ्यायच्या. तेल छान गरम झालेलं आहे. आपल्याला तेलाचा अंदाज घ्यायचा आहे, त्यासाठी एक करंजी घालून घेतलेली आहे की कितपत गरम आहे. तर व्यवस्थित अशा पद्धतीने गरम झालेलं आहे. खूप गरम नको आहे तेल, नाही तर वरती पूर्ण लालसर कलर येऊन आतमध्ये लगेच मऊ पडतात करंज्या. तर अशा पद्धतीने लालसर अशी छान करंजी होऊ द्यायची आहे, म्हणजे शेवटपर्यंत ती छान राहते. तर बघू शकता जास्तही बिलकुल मीडियम तेल आपलं गरम झालेलं आहे. आपल्याला एक करंजी घातल्यावर अंदाज आलेला आहे. आता दुस दोन करंज्या घालून बघितलेल्या आहेत, तर थोडा वेळ लागेल करंजी तळण्यासाठी, पण वरचं आवरण छान आपल्याला होऊ द्यायचं आहे, जेणेकरून ह्या करंज्या शेवटपर्यंत छान खुसखुशीत राहतील. तर अशा पद्धतीने ह्या करंज्या आपल्याला सगळ्या करंज्या लालसर याच्यावर मी तळून घेतलेल्या आहेत. खूप सुंदर लागतात चवीला ह्या करंज्या, नक्की ट्राय करून पहा. जवळपास दोन ग्लासमध्ये माझ्या एकूण अठ्ठेचाळीस करंज्या तयार झालेल्या आहेत. तर अठ्ठेचाळीस ते पन्नासपर्यंत ह्या करंज्या तयार होतात, नक्की ट्राय करून पहा. मैद्यापेक्षा काहीतरी वेगळ्या ह्या करंज्या छान तयार होतात, बनवायलाही खूप सोप्या आहेत आणि खायला तर खूप अप्रतिम लागतात. का जवळपास अशा करंज्याचे साईजच्या पन्नास करंज्या तयार झाल्या आहेत. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.